ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरात असलेली चरण इमारतीच्या पाण्याच्या टाकीत भला मोठा साप आढळून आल्याची घटना आज घडली आहे. या घटनेनंतर सर्पमित्र आकाश गोहिल यांनी चार तासांच्या प्रयत्नानंतर त्या सापाला सुखरूप पकडून जंगलात सोडून देण्यात आलाय. येथील रहिवाशांनी याविषयी सर्पमित्र प्रकाश गोहिल आणि आकाश गोहिल यांना संपर्क करून बोलवण्यात आलं. आकाश गोहिल यांनी थेट पाण्याच्या टाकीत उतरून तब्बल चार तासांच्या प्रयत्नानंतर धामण जातीच्या सापाला सुखरूप पकडून जंगलात सोडून देण्यात आल्याचं व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान इमारतीच्या पाण्याच्या टाकीत साप आढळून आल्यानं नागरिकांमध्ये भयभीत वातावरण आहे. आकाश गोहिल यांनी या सापाला जीवनदान देऊन त्याच्या अधिवासात सोडून देण्यात आलाय.
दोस्तों, अभी हम लोग ने पानी की टंकी में रेड स्नेक को रेस्क्यू किया था. आज वो तो ग्रीनरी है, जंगल है. अब इसको यहाँ पे रिलीज कर देते हैं. अब इसको हम लोग छोड़ देते हैं, ठीक है. आ, पानी के टंकी में था, रेड स्नेक था, सेवन फीट के आसपास था, उसको रेस्क्यू किया था. अभी जंगल में आकर हम लोगों ने उसको छोड़ दिया.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.